पारस औष्णिक विद्युत केंद्र पारस इथं कंत्राटी कामगारांनी आपल्या न्याय मागण्यासाठी गेल्या 7 दिवसापासून बेमुदत उपोषण सुरू केलंय. या उपोषण स्थळाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अकोला लोकसभा समन्वयक संदीप पाटील यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांशी चर्चा केली. गेल्या अनेक वर्षापासून हक्काच्या मागण्यासाठी कंत्राटी कामगार अवघ्या MAHARASHTRAभर शासनाशी लढत आहेत, परंतु त्यांच्या मागण्यांची शासन कुठल्याही प्रकारची दखल घेण्यास तयार नाही. ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या सर्व मागण्या रास्त आहेत, म्हणूनच शासनानं त्यांच्या मागणीची दखल घ्यावी आणि सर्व कंत्राटी कामगाराच्या मागण्या पूर्ण कराव्या, यासाठी शासनाकडे मी पाठपुरावा करेल असं आश्वासन राष्ट्रवादीचे नेते संदीप दादा पाटील यांनी पारस इथं उपोषण आंदोलनस्थळी भेट दिली आणि सतीश तायडे यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी बहुसंख्य कंत्राटी कामगार उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news, Balapur, Akola.